मिरज इथल्या गांधी चौक पोलीस स्टेशनच्या पोलीस कर्मचाऱ्यानं आपल्या वर्दीचा मान आणि स्वाभिमान सांभाळत माणुसकीचा जिवंत झरा पोलिसांच्या अंगीही असतो याचा प्रत्यय आपल्या कृतीतून केला. या कृतीतून संपूर्ण समाजाला पोलिसांविषयी असणाऱ्या आकसाबाबतचा आगळावेगळा माणुसकीचा झरा सांभाळणारा पोलीसही असतो, पोलिसालाही मन असतं. जरी समाजामध्ये विपरीत घडणाऱ्या घटनांची दखल घेणं हे कर्तव्य असलं तरी हेच कर्तव्य बजावत असताना माणुसकीचं दर्शन देखील पोलीस करतो, करत राहतो. कुणी प्रसिद्धीस येतो तर कुणी प्रसिद्धीपासून वंचित राहतो. अशा या असामान्य पोलीस कर्मचारी महेश अरुण गुरव, पोलीस शिपाई 683 यांचा निवृत्त पोलीस कर्मचारी संघटनेच्या वतीनं पत्रकार आणि वकील यांच्या संयुक्त विद्यमानं आज गांधी चौक पोलीस स्टेशन इथं शाल, श्रीफळ आणि फेटा बांधून त्यांचा मान आणि सन्मान केला गेला. महाराष्ट्रातल्या पोलिसांच्या समोर आदर्श निर्माण करणारा महेश हा प्रत्येक पोलिसांमध्ये जागृत व्हावा अशा प्रकारचा संदेशही या निमित्तानं निवृत्त पोलीस कर्मचारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र सरवदे यांच्या वतीनं देण्यात आला. या पोलीस चौकीचे API Jaydeep Kalekar यांनीही महेशचं कौतुक केलं आणि असा आदर्श आमचे सर्व पोलीस कर्मचारी करतील असा विश्वासही व्यक्त केला. या सत्कार सोहळ्याला निवृत्त पोलीस कर्मचारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र सरवदे, उपाध्यक्ष अशोकराव पाटील, उपाध्यक्ष भगवान नाडगे, सल्लागार लक्ष्मण मोने, सहखजिनदार CR Yadav, सहसचिव साहेब पाशा पटेल, सल्लागार तानाजी धोत्रे, सदस्य बबन कांबळे आणि Artha Rajya News पेपरचे प्रकाशक अल्ताफ खतीब, गांधी चौक पोलीस स्टेशनचा सर्व स्टाफ उपस्थित होता.
नमस्कार, मी सेवानिवृत्त पोलीस कर्मचारी सेवाभावी सामाजिक संस्था सांगली जिल्हा या संस्थेचा अध्यक्ष या नात्याने मी राजेंद्र सरवदे. आज जो कार्यक्रम गांधी चौकी पोलीस स्टेशनमध्ये जे आपले महेश गुरव हे कर्मचारी आहेत, यांनी एक असा जो काही कार्यक्रम केलेला आहे की त्यांनी एका गरीब महिलेला जो काय त्यांनी गरीब महिलेसाठी त्यांनी एक आपला एक पोलीस या नात्याने तो काम करत असताना त्याला ते जाणवलं की आपण काहीतरी या जनतेचं काहीतरी सेवा केली पाहिजे आणि त्यांनी ते जनतेची सेवा केली. आणि त्या जनतेच्या सेवेमध्ये त्यांनी काय केलेलं आहे तर त्या बाईला तिच्या जवळ एक मुलगा तिथं गाडी थांबवून त्याला त्यानं आपले सगळं साहित्य तिला आणून दिलं आणि तिच्या मुलाला चॉकलेट वगैरे दिले. आणि असे कार्यक्रम तो हेच एवढेच नाही केले तर ह्याच्या अगोदर देखील केलेले आहेत त्याने कार्यक्रम. त्याचा आम्हाला गर्व आला, गर्व वाटतो की बाबा तो असा पोलीस आमचा एखादा जर काम करत असेल आणि त्याचं कौतुक करणं हे आमच्या सेवानिवृत्त पोलीस संघटनेचं पहिलं ध्येय आहे.
की आमचा पोलीस जर खरोखर जनतेची सेवा करतो, नुसती सेवा तर करतच नाही आहे, पण त्यांना अन्नधान्य पण द्यायचं हे देखील माणुसकी जपतो. त्यासाठी आम्ही सेवानिवृत्त पोलीस कर्मचाऱ्यांनी त्याचा सत्कार केलेला आहे. आणि आमची एकच विनंती आहे की पोलीस हा पोलीसच असतो आणि तो कधीही कोणाच्या वाईट नसतो, तो जनतेचा सेवक असतो. आणि लोकांनी काही लोकांमुळं जर त्याचा गैरसमज होत असेल तर त्यांनी दूर करावा. असे पोलीस आमचे बी आहेत सर्व, की जनतेला न्याय देणारे आणि त्यांना हक्क मिळवून देणारे आणि त्यांना मदतही करणारे असे पोलीस आमच्या पोलीस खात्यामध्ये आहेत. तर महेश गुरु यांचा आम्ही आज सत्कार घेतला. तसेच ते आपले गांधी चौकीचे इन्चार्ज श्री कळेकर साहेब व आपले पत्रकार खतीब साहेब आणि वकील साहेब यांच्या समक्ष आम्ही सर्वांच्या वतीने आज त्यांचा आम्ही सत्कार केला. आणि आम्ही आभार मानतो की कळेकर साहेबांनी आम्हाला परवानगी दिली त्यांचा सत्कार करण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये. त्याबद्दल आम्ही त्यांचे धन्यवाद, आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.